githikadan police स्टेशनमध्ये एक तारखेला अ, एक गुन्हा दाखल झालेले होते हाऊस ब्रेकिंगचे आणि त्यामध्ये एट लाख एटी फाईव्ह थाउजंडचे मुद्देमाल चोरी करून नेले होते आणि अ, githikadan पोलीसचे अ, पोलीसचे अ, पोलीस इन्चार्ज आणि डी बी टीमचे पथक यांनी दोन दिवसात या गुन्हा डिटेक्ट केलेली आहे आणि नाईंटी फाईव्ह पर्सेंट रिकव्हरी झालेली आहे. त्याचे टोटल एकूण अमाऊंट आहे eight lakh thirty five thousand, ज्यामध्ये दहा तोला सोना आणि एक दीड लाख कॅश पण आहे. आणि अ, या गुन्हा आरोपी याने कबूल दिलेली आहे की त्यांनी तीस तारखेला अ, गुन्हा केलेले होते आणि याचे आरोपीचे नाव पाल अ, राजेंद्र सिंग चिमा आहे. त्याचे वय बत्तीस वर्ष आहे. यामध्ये नाईंटी फाय, जसं मी सांगितलं की ninety five percent amount recover झालेले आहे. अ, दहा तोला सोना आणि दीड लाख कॅश ऑलरेडी रिकवर झालेले झालेली आहे. दोन लाख कॅश गेलेले होते, त्यापैकी दीड लाख कॅश मिळाले, फक्त पन्नास हजार त्यांनी खर्च केलेले आहे. त्याचे तपास आपण अ, आता पण चालू आहे. अ, या कामगिरीमध्ये पोलीस स्टेशनचे इन्चार्ज कैलास देशमाने साहेब आणि त्याचे जे डी बी टीम पथक आहे त्यांनी ही कामगिरी अ, केलेली आहे.